नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरी मात्र ईश्वरीला फोन करून सांगते की तू भेटलेली, कुरिअर केलेली गणपती बाप्पाची मूर्ती मला भेटली आणि तू माझ्या स्वप्नात येऊन मला ही मूर्तीच देत होते. तर तेवढ्यात मात्र आता ईश्वरी म्हणते, हो ना, मला असं वाटलं की तुला गणपती बाप्पाची खूपच गरज आहे, त्यामुळे मी पाठवलं. त्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणते, फोन ठेवते, नाहीतर ऑफिसला जायला उशीर होईल, तो खडूस बॉस माझी वाटच बघत असेल. त्यानंतर मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मंजिरी म्हणते की मला मोकळ्या आकाशात जायचं आहे. तर आता राया मात्र मोकळं आकाशच तिच्यासाठी घेऊन येतो आणि ते बघून आता ती खूप खुश होते, पण पुन्हा नाराज होते. म्हणते, काय उपयोग, आता माझ्याकडे फार कमी दिवस राहिले आहे. तेव्हा राया तिचा हात हातात घेतो, असं बोलू नको, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे. हे ऐकून मात्र आता मंजिरीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.